नमस्कार मित्रांनो, आज आपण स्कॉफ म्हणजेच School Quality Assessment and Assurance Framework अर्थातच शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस यातील सुधारणात्मक सूचनांच्या अंमलबजावणीनुसार तसेच एन सी एफ दोन हजार तेवीसमधील शिफारसीनुसार शाळा गुणवत्ता मूल्यांकनासाठीचा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजेच स्कॉफ तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये मुख्य सहा क्षेत्रे आहेत. पहिलं क्षेत्र आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. तर दुसरं क्षेत्र आहे पायाभूत सुविधा. तिसरं क्षेत्र आहे मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व. चौथं क्षेत्र आहे समावेशित पद्धती आणि लिंग समभाव. पाचवं क्षेत्र आहे व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन. तर सहावं क्षेत्र आहे लाभार्थ्याचे समाधान. सहा मुख्य क्षेत्रांमध्ये कार्यसुलभतेसाठी एकोणसाठ उपक्षेत्रे विभागण्यात आलेली आहेत. संपूर्ण आराखड्यामध्ये एकूण एकशे अठ्ठावीस मानके आहेत. एका मानकासाठी चार गुण निश्चित केलेले आहेत. प्रत्येक मानकासाठी प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत आणि प्रवीण या चार पातळ्यांवर अनुक्रमे एक, दोन, तीन आणि चार यापैकी आपली शाळा ज्या स्तरावर असेल त्या पातळीवरील गुण आपणास घेता येणार आहेत. घेतलेल्या गुणासाठी निर्धारित केलेल्या निकषावर आधारित पुरावे हे विद्यामृत पोर्टलवर अपलोड करावायचे आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ही प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच स्कॉफ ऑनलाईन कसे भरावे याबद्दल व्हिडिओ या चॅनलवर आपल्याला मिळतील.